आपण संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या समाधी जिथे आहे तिथे आहोत, संत ज्ञानेश्वर माऊली मंदिर येथे. आणि ही लाईन बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणावर लाईन आहे. त्यामध्ये आमचा विशंभरही मोठ्या थाटात माऊलीचं दर्शन घेत आहे. सहजोडी ते दर्शनाला येथे आलेले आहे संत ज्ञानेश्वर माऊली मंदिरामध्ये. आणि बघू शकता आपण, तुम्हीही आम्हीही या लाईनमध्ये लागणार आहोत. आणि हा विशंभर, कधी आला विशंभर तू आळंदीला?
आता आलो मी सकाळी.
पहिल्यांदा आला का आळंदीला?
9 वाजले, 8 वाजले. नाही नाही, जोडीनं पहिल्यांदा आलो.
हां.
याच्या अगोदर खूपदा आलो.
बरं बरं बरं. तर आपण बघणार आहोत
आज लाईनमध्ये लागून पहिली वेळेस मी माऊलीचं दर्शन घेत आहे. माऊलीने जे आज म्हणजे भिंत चालवली होती रेड्याला बोलून, ती भिंत बघितली.
अजून काय बघितलं?
ते मांडे बघितले.
हां हां अजून अजून काय काय खरेदी वगैरे केली का तू आळंदी?
ते फर्स्ट टाइम बघितलं. हो, आज मी खरेदी केली.
ही टोपी पण तिथून घेतली का आळंदीतून?
हो, आळंदीमधून घेतली. कसं आहे, वारकरी संप्रदायामध्ये आहेत आपण आणि वारकरी संप्रदायात लोक टोपी घालतात, धोतर घालतात. आता धोतर घालू शकत नाही, पण टोपी घालू शकतो आपण. त्यामुळे टोपी खरेदी केली.
बरोबर आहे. अजून काय काय करणार आहे? इंद्रायणी वगैरे बघणार आहे?
इंद्रायणी नदी बघणार आहे. इंद्रायणी नदी बघितल्यानंतर आम्ही इथून जेजुरीला जाणार आहे.
हां हां
जेजुरीला जाण्या अगोदर देहूला जाणार आहे, मग जेजुरीला जाणार आहे.
पुण्यात काही दर्शन वगैरे?
पुण्यात दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेणार आहे सकाळी.
तुझं कोणासोबत काही बोलणं वगैरे झालं पुण्यामध्ये? कोणी आहे तुझ्या ओळखीचं?
हो, भरपूर मित्र माझ्या ओळखीचे पुण्यामध्ये.
कोणासोबत काही बोलणं वगैरे?
बाळासाहेब ढाके यांचे आमचे मित्र आहे बाळासाहेब ढाके, ॲडव्होकेट बाळासाहेब ढाके, त्यांचे भाऊ आहे भरत ढाके, यांच्याशी बोलणं झालेलं आहे. ते सकाळी आमचं दगडूशेठ हलवाई गणपती या ठिकाणी दर्शनासाठी त्यांनी आमची पावती काढलेली आहे आणि तिथे सकाळी आम्ही दर्शन घेणार 9 वाजता. 9 वाजताचा टायमिंग आहे आमचा.
बरं, हे दर्शन घेताना जे आज एवढी मोठी लाईन लागलेली आहे, तर काय अपेक्षा आहे संत ज्ञानेश्वर माऊलीकडून आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी काय मागणार आहे?
एकच अपेक्षा आहे की यंदाचा पाऊस चांगला हो, आमचं आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याचं कल्याण हो, सरकारचं कोणतंच कल्याण नाही हो. सरकार कोणतं याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. सरकार नाही आलं तरी चालेल कोणतरी, पहिले शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव भेटला पाहिजे, हेच दर्शन घेऊन माऊलीला प्रार्थना करणार.
तर बघू शकता मित्रांनो, आपण विशंभरची सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहे त्याच्याकडून चांगल्या प्रकारे आणि शेतकऱ्याला चांगला मालाला भाव मिळाला पाहिजे. यावर्षी पाऊसही महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर झाला पाहिजे आणि हा ही खूप मोठ्या प्रमाणावर लाईन लागलेली आहे. तर आपण नंतर बघूच, बोलूच. धन्यवाद. तर मित्रांनो, ही अशा प्रकारे लाईन आहे, तुम्ही बघू शकता. तर विशंभर, काय सांगणार तू? तुझ्यासोबत कोण कोण आहेस?
माझ्यासोबत माझी धर्मपत्नी मयुरी मयुरी आहे. आम्ही आता आज जोडीनं दर्शन घेणार आहे.
आणि इथून देहूला जाणार आहे.
बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, असे मोठ्या प्रमाणावर लाईन आहे. आपण लाईनीचं ही रूप बघू शकता. आहे शंभर तू आहे ते आळंदीला आला आहे. आळंदीला पहिल्यांदा कुठे थांबला, कुठे गेला होता?
मी काजळा येथील रघुनाथ बाबाचे इथे या ठिकाणी आश्रम आहे आणि तिथं आम्ही आज राहणार आहे.
हां हां
आणि आश्रमामध्ये आता आम्ही आमच्या गाडीनं आलेलो आहे आणि ती गाडी आम्ही तिथं पार्क केलेली आहे आणि आता दर्शन घ्यायला चाललो आहे.
आता तू कोणाचं दर्शन घ्यायला चाललेलं आहे?
मी ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन घेत आहे. याच्यानंतर संत तुकाराम महाराज जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते, खरे गुरु होते, त्यांचं दर्शन घेण्यासाठी देव या ठिकाणी जाणार आहे.
बरं, तर तुझा रुटीन कशी असणार आहे दर्शन झाल्याच्या नंतर इंद्रायणी वगैरे आणि तू कुठे कुठे भेट देणार आहे?
दर्शन झाल्यानंतर आता 9 वाजते. मला असं वाटतं लाईन बघून असं वाटतं की आता 10 म्हणजे 1 घंटा ते 1.5 घंटा लागू शकतो दर्शनासाठी. तिथून म्हणजे 10 वाजेल सहसा, आणखीन जेवण वगैरे बाकी आहे आणि मला वाटतं खूप वेळ होईल. त्यावेळेस आम्ही सकाळी 4ला उठून पहिले देवच्या दर्शनाला जाणार आहे तुकाराम महाराजांच्या. तुकाराम महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर मग दगडूशेठ गणपतीला जाणार आहे आणि तिथून मग आम्ही जेजुरीला जाणार आहे.
चला मित्रांनो, आता विश्वंभरनाथाचं पूर्ण आपल्याला सांगितलं आहे. आपण दर्शन संत ज्ञानेश्वर माऊलींचं घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो, नंतर समोरील व्हिडिओ इंद्रायणी काठचा आपण घेणार आहोत. तर तेथे थांबूया. जय हरी विठ्ठल.
जय हरी.
जय हरी विठ्ठल.
जय हरी माऊली, जय हरी.
कुठून आले आत्ता?
आता आम्ही ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधीचं दर्शन घेतलं. अतिशय मन असं प्रसन्न झालं.
कसं वाटलं म्हणजे माऊलीचं मंदिर वगैरे, गाभारा इतका जुना जे मंदिर आहे?
म्हणजे हे 1750 मध्ये बांधलेलं आतमध्ये काम आहे आणि अतिशय आतमध्ये थंडगार आहे.
गाभारा.
आता बाहेर पाहतो आपण किती गरमी आहे, पण इथं आल्यानंतर अतिशय थंड आणि मन असं एकदम शांत, म्हणजे एकदम प्रसन्न वाटत आहे आज दर्शन घेतल्यानंतर.
माऊलीच्या मंदिरात या परिसरात येऊन तुम्हाला दोघांना कसं वाटतं आता सध्या?
अतिशय मस्त वाटतं, प्रसन्न वातावरण आहे आणि विशेष म्हणजे शांत शांतमय, ज्या ठिकाणी माणसाला असं आता दररोजच्या दगदगीच्या जीवनात जे की वातावरण आणि जो आजूबाजूचा परिसर असतो, म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर एक अलग वेगळ्या प्रकारचं समाधान माणसाला वाटतं आणि एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे.